नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता आपलं हे जाधव फौजींसाठी, रिटायर फौजी आहेत त्यांच्यासाठी आपण कागदी लिंबूचं लोडिंग करत आहोत. आता सर हे सॅम्पलसाठी रोपं घेत आहेत. सरांचं यश गोट फार्म म्हणून वाझर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी आहे. सर असताना मूळचे पलूसचे आहेत. तर यांच्यासाठी आता ही गाडी लोडिंग चालू आहे, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आता तत्पूर्वी आपण बघितला होता एक व्हिडिओ, त्यामध्ये आपण ही जी खानापूरला गाडी जाणार होती त्या गाडीमध्ये शेअरिंग म्हणून हे जाधव फौजींचा आपण लिंबू टाकलेला आहे आणि इतर रोपं आपण काढण्यासाठी माणूस पाठवलेला आहे. त्यांची किरकोळ झाडं आहेत ह्या लिंबूसोबत, तर ते सुद्धा आपण आता हे हळूहळू पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता शेतकऱ्यांनी व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे, कारण आपल्याला यातून माहिती मिळणार असते, माहिती मिळत असते आणि रोपं आपण सॉर्टिंग करून कशी भरत असतो किंवा काय ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत होणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. त्यानंतर व्हिडिओ आवडलास तर व्हिडिओ लाईक नक्की करा आणि इतरांबरोबर शेअरसुद्धा करा. आता हे फौजी जे आहेत आपले जाधव फौजी, ते मूळचे पलूसचे असून साहेबांनी आता आफ्टर रिटायरमेंट आता इन्फंट्री या बटालियनमध्ये ते रिटायर झालेले आहेत आणि त्यानंतर त्यांनी यश गोट फार्म म्हणून आपलं शेळींचं चालू केलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांना आता इतर फळझाडं वगैरे यामध्ये शेती गुंतवायची आहे. आता ऊसामध्ये अति पाण्याचा आणि खतांचा वापर होत असल्यामुळं शेती नापीक होत चालली असं त्यांचं मत आलं आणि त्यानंतर त्यांनी ऑर्गॅनिक शेतीमध्ये जास्त इंटरेस्ट असल्यामुळं फार्मिंगमध्ये फळझाडांचं नियोजन घेतलेलं आहे. आज सर आपल्याकडं अपॉइंटमेंट घेऊन काल का फोन झाला आमचा, त्यानंतर सर सकाळी आपल्या इथं दहा वाजता नर्सरीवर आले होते आणि त्यानंतर बुकिंग करून गेलेसुद्धा आहेत रिटर्न, कारण त्यांचं फार्मचं आणि इतर शेतीची कामं असल्यामुळं बिझी शेड्यूल आहे. फक्त सर भेटण्यासाठी आणि रोपं कसे आहेत काय हे पाहण्यासाठी आले होते आणि त्यानंतर रोपं बुकिंग केली सरांनी आणि घेताना त्यांनी अडीच वर्षाचा कागदी लिंबू घेतलेला आहे. त्यामध्ये साई सरबती ही व्हरायटी आहे आणि कागदी लिंबूमध्ये आपला हा अडीच वर्षाचा लिंबू लावल्यानंतर एक ते दीड वर्षामध्ये एक ते दीड वर्षामध्ये लिंबूचं आपल्याला उत्पादन चालू होतं आहे. ही अडीच वर्षाचे प्लांट्स आहेत आपल्याकडं. त्याचबरोबर दीड वर्षाचे सुद्धा प्लांट्स आहेत, बघू शकतो आपण. आता ही अडीच वर्षाची, त्यानंतर आपण दीड वर्षाचे सुद्धा प्लांट्स बघणार आहोत पुढं. आता बघू शकतोय आता आपल्याकडं दीड वर्षाचे हे प्लांट्स आहेत कागदी लिंबूमध्ये. त्यानंतर आपल्याकडं मार्केट लिंबूसुद्धा आहे ग्राफ्टेड, तो पण आपण पाहणार आहोत. ग्राफ्टेड लिंबूला जाड साल येत्या, कागदी लिंबूला पातळ साल येत असते. आता ही सहा महिन्याची कागदी लिंबूचे प्लांट्स अर्ध्या किलोच्या बॅगमधले आहेत आपल्याकडे इकडं बघू शकतोय. सरांनी चिक्कूसुद्धा थोडासा घेतलेला आहे, तर हा आपण चिक्कू त्यांना भरणार आहोत फौजी साहेबांना.
आणि हा मार्केट लिंबू, बालाजी लिंबू म्हणायचं. बघू शकतो दीड वर्षाचं रोप आहे, पण त्याला फ्लॉवरिंग फ्रुटिंग आलेलं आहे. पण आता ह्या झाडाचं वैशिष्ट्य असं आहे की लाईफ कमी, उत्पादन जरी जास्त मिळत असलं तरी जाड सालीचं आणि लाईफ कमी राहणार आहे या झाडाला. आणि जे सरांनी घेतलेलं आहे त्याला उत्पादन थोडंसं लेट पण आणि सिजनेबल जरी फळ असलं, ताण द्यावा लागतोय, तरी फळाची क्वालिटी चांगली येत असत्या. आता फौजी साहेबांचं लोडिंग झाल्यानंतर आपण बांबवडे पोलूस म्हणून लोकेशन आहे, ते पण जाधव म्हणूनच आहेत, तर त्यांच्यासाठी आपण सुपारी लोडिंग करणार आहोत. तर आता ही अशी आपली जी नर्सरी आहे ती बेचाळीस वर्ष जुनी आणि पस्तीस चाळीस एकरामध्ये अशी ही नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक मसाल्याची झाडं मिळत असतात. आता लिंबू म्हटलं तर आपल्याला पंधरा बाय पंधरावर शक्यतो लागवड करायची आहे. आता ही सरांनी जी साठ झाडं घेतलेली आहेत तर ती त्यांना एक तेरा चौदा गुंठे क्षेत्र आहे त्यामध्ये बसवायची आहेत. सॅम्पलसाठी रोपं घेतलेली आहेत आणि सरांची इतर रोपं बघू शकतो आपण अशी बाजूला काढलेली आहेत.
ऑल पैसे दोन बघ वासात जा आणि ऑल पैसे दोन अंदाज हा, म्हणजे आपलं काम होतं. ऑल पैसे दोन
अण्णा, आपण सुपारी सुपारी भरायला जाणार आहे ना, त्यावेळेस ते ऑल पैसे तिथंच घेऊया, हे उद्या आधी.
हा बरोबर होतं.
तर आता बघू शकतो अशा पद्धतीनं हे रोपं आता इथं सॉर्टिंग करून
मापतो मापतो तुम्ही द्या पटपट चला.
भरायचं चालू आहे. आता लिंबू म्हटलं तर पंधरा बाय पंधरावर एकरी दोनशे रोपं लागतात. जास्त गर्दी करायची नाही शेतकऱ्यांनी आणि रोपं लावायची आहेत. रोपं लावत असताना दीड वर्षाचं अडीच वर्षाचं कोणतंही आपण आपल्या बजेटवर चॉईस करू शकतोय आणि त्यानुसार नियोजन करू शकतोय.
आता आम्ही इकडं गाडी भरतोय डब्ल्यू सी आठ ब्लॅक आहे मिळतील की मिळतील मिळतील बरं
आता आपल्याकडं ह्याचबरोबर वनशेतीतले सर्व प्रकारचे सागवान असेल किंवा चंदन, मोहगणी, आगारवूड हे प्लांट्स आहेत.
ग्रेच्या नाही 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 ग्रेच्या नाही
तसेच आपल्याकडं फळझाडांमध्ये आंबा, पेरू, लिंबू, चिक्कू, आवळा, चिंच, संत्री, मोसंबी इत्यादी, तसेच एक्झॉटिकमधले सुद्धा प्लांट्स आपल्याकडे भरपूर आहेत.
ग्रे कलर ग्रे कलर त्यात येत नाही, टिपके आणि ब्लॅकच येतं. मोज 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 मग
आता बघू शकतो आमचा असा एक सेल्समन इथं असतो की जो रोपं मोजून टाकण्याचं काम त्यांचं ते चालू असतंय.
ग्रे कलरच्या इच्छा नाहीतच आपल्याकडं. विंडो नसेल ते बघा कुठला आहे.
आता हे थप्पीवर मोजायचं चालू आहे, बघू शकतोय. चांद्याप्पा कितीची थ थप्पी आहे, कितना हुआ?
हा मग इकडं बोल वरती त्याचं काय ठेवलेलं नाही आम्ही कलरचं तुमच्या तुम्ही फक्त इथं कोणाचं बघाय सांगा मला.
हा, हे बघू शकतो असं थप्पीवर ते सांगत असतात आणि त्यावर नियोजन ते घेतलं जातंय.
हा
तर रोपं शेतकऱ्यांना गॅरंटेड खात्रीशीर तर येतातच, त्याबरोबर मोडतोडसुद्धा होत नाही.
वरती लावू द्या अजून नको.
सात आहे सात.
त्या पद्धतीनं हे नियोजन चालू आहे.
तीसची थपी लावा पहिली, म्हणजे दुसरी थपी.
आता हे थोडंसं आता काल मला एक दोन कमेंट आल्या होत्या की सर माहिती अपूर्ण असते या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ हा आपण फक्त माहितीसाठी आपल्या मार्केटिंग पर्पजसाठी करत असतोय, कारण हे बघू शकताय मध्ये मध्ये आपल्याला डिस्टर्बन्स असतोय आणि कोणताही कटिंग व्हिडिओ नसतोय. आपण आहे तसं लाईव्ह जे व्हिडिओ शूट करतोय आणि ते टाकत असतो, कारण लोकांना खात्री येते, कारण तेवढा आपल्याला स्पेशल वेळ देणं शक्य नसतंय. आणि आपल्याकडे शेतकरीसुद्धा येत असतात आणि हे गाड्या भरत असताना आपल्याला रोपं पण क्वालिटी द्यावी लागत असतात आणि महत्त्वाचं आपलं काम ते आहे. त्यासाठी आपण तुम्हाला जर कोणती माहिती हवी असेल डिटेलमध्ये तर तुम्ही दिले नंबर दिलेला आहे त्यावर कॉल करा.
मी काय म्हणतोय एक एक इंच असा दे इकडे इकडे पोळ्याला लागतंय ते.
जाधव साहेब आलेले किंवा असे दररोज आपल्याकडे जे शेतकरी येतात त्या पद्धतीनं तुम्ही डायरेक्ट नर्सरीवर अपॉइंटमेंट घेऊन आला तर माहिती मिळत असते.
त्यामुळं व्हिडिओमध्ये सर्व माहिती मिळेल ह्याचं काय नाही, पण तुम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातून आपली ओळख झालेली असत्या आणि तुम्ही कमेंट करूनसुद्धा आपल्याला प्रश्न विचारू शकताय. तसेच जास्त काय तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे असेल तर डायरेक्ट कॉल करू शकताय. आता जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.